महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आल्याची एक घटना कल्याणमध्ये आधीच गाजत आहे. त्यातील आरोपीनं पत्नीसह त्या मुलीच्या मृतदेहाची वाट लावली होती. हा खटला संपूर्ण राज्यात गाजत असून कल्याणमध्ये तर अतिशय खळबळ माजली आहे. हे कमी की काय म्हणून आता त्याच कल्याणमध्ये आणखीन एक खून झालाय. एका भावानं त्याच्या सख्या भावाचाच बळी घेतला आहे, तेही अवघ्या पाचशे रुपयांसाठी. पाचशे रुपयांच्या वादातून एका इसमानं त्याच्या सख्या भावाची धारदार चाकूनं हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. आरोपी सलीम खाननं आपल्या लहान भावाचा नईम खानचा चाकूनं वार करत खून केलाय. पोलिसांनी अवघ्या बारा तासांच्या आत आरोपीला अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कल्याण पश्चिम येथील रोहिदासवाडा परिसरात खान कुटुंब राहतं. या कुटुंबात आईसह तीन भाऊ एकत्र राहतात. आरोपी सलीम खान, मृत नईम खान आणि आणखीन एक भाऊ असे तिघे भाऊ घरात राहतात. मात्र खुनाची ही घटना घडली त्या रात्री नईमनं आपले पाचशे रुपये घेतले आहेत असा संशय सलीम याला आला. त्यात पैशांच्या मुद्द्यावरून दोघांमध्ये जोरदार वाद झाला. वाद विकोपाला गेल्यामुळे संतापलेल्या सलीमनं स्वयंपाकासाठी वापरणाऱ्या धारदार चाकूनं नईमवर वार केले. या हल्ल्यात नईमचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर सलीम फरार झाला. मात्र कल्याण बाजारपेठ पोलीस ठाण्यानं तातडीने तपास मोहीम सुरू करून आरोपीला अवघ्या बारा तासांच्या आत अटक केली आहे. आरोपी विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.